नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपला शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आज दिनांक 20/7/2025, पिंपळगाव बसवंत व पुणे गुलटेकडी येथील कांदा बाजारभाव पाहूया. चला तर मग बसवंत पिंपळगाव येथील कांदा बाजार पाहूया. पिंपळगाव बसवंत कांदा मार्केट आवक 18,000 क्विंटल, किमान दर 300 रुपये, कमाल दर 2000 रुपये, तर सरासरी दर 1400 रुपये. पुढील मार्केट पुणे गुलटेकडी येथील पाहूया. पुणे गुलटेकडी आवक 80 गाडी, किमान दर 600 रुपये, कमाल दर 1800 रुपये, तर सरासरी दर 1300 रुपये. तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा आणि तुमच्याही शेतकरी बांधवापर्यंत किंवा तुमच्याही शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या चॅनलला सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.